कामठी मौदा विधानसभेचे लोकप्रिय आमदार टेकचंदजी सावरकर यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला कार्यकर्त्यांनी. तर बघूया.
ग्रुप लावा दादा, ग्रुप लावा. Single single single.
काही मदत लागली सांगा, काही टेन्शन नाही. समाजासाठी लागला.
टेकचंद सावरकर साहेब.
कृपया मंच स्टेजच्या उजव्या बाजूने मित्र परिवार यांना मी विनंती करतो की आपण सर्व मित्र परिवारांनी माननीय आपण सर्वांनी माननीय आमदार साहेबांना त्यांच्या वाढदिवसात जोरात सिंगल लाईन मध्ये यावं आणि आपला की आपण सर्व मित्र परिवारांनी माननीय आपण जन्मदिवस अत्यंत जोरात पप्पू केक कापून आपण जन्मदिवस कृपया मंच
महाराष्ट्राच्या सरकारनं सर्व आमच्या बहिणींना लाडक्या बहिणी केलेल्या आहेत आणि त्यामुळे माझ्या सर्व बहिणींनी या मतदारसंघातल्या राख्या बांधलेल्या आहेत. मला खरोखर आनंद होतो. खरं म्हणजे मला सख्खी बहीण नाही आहे, त्यामुळे मला तर एवढा आनंद झाला की माझ्या बहिणी आता असंख्य माझ्या बहिणी. आज माझा वाढदिवस आहे. माझ्या जीवनातले 32 वर्ष मी राजकारणामध्ये काम करतो. असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य कार्यकर्ता म्हणून आमदार आहो, पण पहिले माझी भूमिका सामान्य कार्यकर्त्याची आहे. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे. सर्वांच्या सोबतीनं आज मी या ठिकाणी आहो. मला पुन्हा आशीर्वाद लोकांचा मिळाला तर निश्चितपणानं या विधानसभेच्या कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. 2 वर्ष झाले आमची सरकार आहे. सरकार असताना जवळजवळ 3000 कोटी रुपये आपण या विधानसभा क्षेत्रामध्ये आणलेले आहेत.
याचा श्रेय खरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना जातो. कार्यकर्ते मला मोटिवेट करतात, कार्यकर्ते मला ताकद देतात आणि त्यामुळे आज मी जो काही आहे हे कार्यकर्त्याच्या भरोश्यावर आहे. माझे नेते नितीन गडकरी साहेब, आमचे सहकारी मित्र, आमचे ज्येष्ठ नेते आपले देवेंद्रजी फडणवीस भाऊ, त्यांच्या प्रेरणेनं एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आज आमदार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. माझा परिवार, आम्ही काही खूप श्रीमंत नाही आहोत आणि श्रीमंत होण्याची होप पण नाही आहे. मी जो आहे ते लोकांच्या भरोश्यावर आहे आणि ह्या आशीर्वादानंच मी जे स्फूर्ती मला मिळते त्या स्फूर्तीच्या भरोश्यावर मी आज विधानसभेमध्ये विकासाच्या आणि अंत्योदय माझी कार्य करण्याची शेवटच्या व्यक्तीपर्यंत.
जोरात पप्पू सर्वांनी.
बातम्यांचे प्रसारित करता होते Akash National Talent Hunt, Paris City, Nagarjuna Institute page, Pawan Bhojanalaya, Fitzy, Nagpur Centre, Berar Finance Limited, Rokade Jewellers, Sandesh Anand, Joint Multistate Credit Cooperative Society Nagpur, DR Builders and Developers Private Limited Nagpur, Geology Security, the Yavatmal Cooperative Bank Limited, Yavatmal Nagpur आणि SBI General Insurance Nagpur. नवनवीन बातम्या बघण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. आपल्या बातम्या आमच्या चॅनलला प्रसारित करण्याकरिता आम्हाला 90215506 संपर्क साधावा. जय महाराष्ट्र, जय भारत.